मराठी भाषेतील वृत्तपत्रे. दर्पण, संपादक बाळशास्त्री जांभेकर. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक. दर्पण हे प्रथम पाक्षिक होते. चार मे अठराशे बत्तीस पासून हे साप्ताहिक झाले. दर्पणमध्ये राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक घटनांचा आढावा घेतला जाई. उदाहरणार्थ, कंपनी सरकारचा तीन प्रांतातील जमा खर्च, कोलकाता थिएटर, रशियन हल्ल्याची भीती, हिंदू विवाह पुनर्विवाह, हिंदू विधवा पुनर्विवाह, राजा राम मोहन रॉय यांचे इंग्लंडमधील कार्य इत्यादी. टीप: दर्पणच्या आधी वीस जुलै अठराशे अठ्ठावीस रोजी मुंबापूर वर्तमानपत्र वर्तमान हे वृत्तपत्र निघाल्याची नोंद आढळते. प्रभाकर, चोवीस ऑक्टोबर अठराशे एक्केचाळीस, गोविंद विठ्ठल कुंटे, भाऊ महाजन. प्रभाकर या साप्ताहिकात फ्रेंच राज्यक्रांती, शतपत्रे यांना प्रसिद्धी. ज्ञानोदय, जून अठराशे बेचाळीसमध्ये ख्रिस्ती मिशनऱ्यांनी अहमदनगर येथे हे मासिक सुरू केले. अठराशे त्र्याहत्तरमध्ये हे साप्ताहिक बनले. ज्ञानोदयाचे पहिले संपादक रेव्हरंड हेनरी बॅलेंटाईन. मराठी विभागाचे संपादक शाहूराव कुकडे. ज्ञानोदयची वैशिष्ट्य: इंग्रजी, मराठी दोन्ही भाषांमध्ये प्रकाशित. चित्रे छापणारे पहिले मराठी वृत्त वर्तमानपत्र. ज्ञानोदय अठराशे बेचाळीस साली आशिया खंडाचा तर अठराशे एकावन्नमध्ये युरोपचा नकाशा छापला. अठराशे बावन्न साली टेलिग्रामची बातमी. अठराशे बावन्न साली टेलिग्राफची बातमी. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या बातम्या. अठराशे त्रेपन्न साली पहिली रेल्वे सुरू झाल्याची बातमी चाक्या म्हसोबा या नावाने ज्ञानोदयने छापली. ज्ञानसिंधू अठराशे बेचाळीस, संपादक वीरेश्वर छत्रे. वीरेश्वर छत्रे यांनी मित्रोदय अठराशे चौवेचाळीस, अरुणोदय अठराशे अठ्ठेचाळीस ही वृत्तपत्रे सुरू केली. मित्रोदय अठराशे चौवेचाळीस हे पुण्यातून प्रकाशित झालेले पहिले मराठी वृत्तपत्र. इंदू प्रकाश अठराशे बासष्ट, मराठी इंग्रजी भाषांतील साप्ताहिक. इंग्रजी आवृत्तीचे संपादक न्यायमूर्ती रानडे रानडे. मराठी आवृत्तीचे संपादक जनार्दन सखाराम गाडगीळ. याशिवाय विविध ज्ञान विस्तार अठराशे सदुसष्ट, सुबोध पत्रिका अठराशे त्र्याहत्तर, केसरी व मराठी अठराशे एक्क्याऐंशी, प्रगती एकोणीसशे एकोणतीस, साप्ताहिक, संपादक त्र्यंबक शंकर शेजवळकर.